तर जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा लाडका ब्लॉगर शुभ. तर सकाळी लवकर उठून आलो शॉपमध्ये. तर शॉपमध्ये खूप काम पडलेलं होतं. तर नंतर मी काय मक्काच्या बॅग वगैरे लावायला घेतल्यानंतर आपला आला मित्र. बघा मित्रांनो, हा आपला आहे मित्र अर्जुन नावाचा. तर हा बघा कसं चालतोय. त्याच्यानंतर आपण गेलो घरी. घरी गाडीची सिनेमॅटिक क्लिप घेतली. नंतर गेलो आम्ही गोडाऊनला. तर गोडाऊनला गोण्या टाकायची होत्या. तर थोड्याच वेळानंतर आम्ही त्या गोण्या वगैरे कंप्लीट करून निघालो. आला मावशीचा फोन. मावशी म्हणे आपल्याला जायचंय बाहेर. तर मी मावशीला सोडायला गेलो बस स्टॉपवरती. नंतर गाडी घेऊन आलो घरी. तर शॉपवर गेलो, शॉपवर बसलेलो होतो. नंतर काय बघितलं तर बाहेर एकदमच जोरात पाऊस चालू झाला. तर बघा मित्रांनो, हा कसा पाऊस पडतोय. तर नंतर थोड्याच वेळानंतर पाऊस बंद झाल्यानंतर मी निघालो घरी जाण्यासाठी. तर बघा मित्रांनो, आमच्याकडचे रस्ते, रस्त्यात खड्डे, एका खड्ड्यात रस्ते, तेच समजत नाही कसं तरी आलो आत्याची तिथं. तर बघितलं तर काय, माझा भासा मस्त बघत होता माझ्याकडे, मी बसलेलो होतो म्हणून. दीदीकडे गेलो होतो, दीदी स्वयंपाक करत होती. तर तिथून निघालो आपण घरी जाण्यासाठी. तर खूप रात्र झाली होती. तर हे बघा मित्रांनो, आपली धनु तर कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. आणि फर्स्ट मिनी ब्लॉग होता, तर आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये.